सर्वांना सप्रेम जय भीम, नमो बुद्धाय. Dhammasamhita यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत. गुरुवार दिनांक बारा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी सूर्यपुत्र यशवंतराव उर्फ भैयासाहेब आंबेडकरांची एश एकशे बारावी जयंती आहे. भैयासाहेबांच्या शतकोत्तर बाराव्या जयंती उत्सवानिमित्ताने त्यांच्या विचार, स्मृती व कार्याला विनम्र अभिवादन. सूर्यपुत्र यशवंतराव उर्फ भैयासाहेब आंबेडकर यांच्या जयंती उत्सवानिमित्ताने सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. विश्वरत्न बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे पुत्र सूर्यपुत्र यशवंतराव उर्फ भैयासाहेब आंबेडकर यांचा जन्म दिनांक बारा डिसेंबर एकोणीसशे बारा रोजी मुंबईत झाला आणि त्यांचे निधन सतरा सप्टेंबर एकोणीसशे सत्याहत्तर साली झाले. भैयासाहेब पासष्ट वर्षाचे आयुष्य जगले. या पासष्ट वर्षाच्या आयुष्यात त्यांनी जे कार्य केलं आहे, विशेषतः बाबासाहेबांच्या महापरिनिर्वाणानंतरच्या काळात त्यांनी जे उल्लेखनीय ऐतिहासिक कार्य केले आहे त्याचा आढावा त्यांच्या शतकोत्तर बाराव्या जयंतीनिमित्ताने आपण इथे घेऊन त्यांना विनम्र अभिवादन करीत आहोत. संदर्भ सूर्यपुत्र भैयासाहेब आंबेडकर हा ग्रंथ, ज्याचं संपादन जवी पवार यांनी केलेलं आहे. त्याचप्रमाणे चैत्यभूमी स्मृतिग्रंथ बहुजन साहित्य प्रसार केंद्र यातून आपण संदर्भ घेतलेले आहेत. भैयासाहेब आंबेडकरांचा जयंती उत्सव देशभरात आणि विशेषतः महाराष्ट्रात विविध संस्थांच्या वतीने मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. बाबासाहेबांच्या नंतर भैयासाहेब हे भारतीय बौद्ध महासभेचे राष्ट्रीय अध्यक्ष होते. या संस्थेच्या माध्यमातून त्यांनी ऐतिहासिक कार्य केले आहे. त्यामुळे भारतीय बौद्ध महासभेच्या सर्व शाखांमधून उत्साही वातावरणात जयंती उत्सव साजरा केला जातो. यशवंत व भैयासाहेब या नावांच्या संदर्भात थोडक्यात माहिती. विश्वरत्न बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना यशवंत, गंगाधर, रमेश, इंदू व राजरत्न ही पाच अपत्य झाली होती. यापैकी ज्येष्ठ पुत्र यशवंत उर्फ भैयासाहेब हे एकटेच जगले. बाकी चार मुलांचा मृत्यू झाला होता. धनंजय कीर लिहितात की डॉक्टर आंबेडकर हे राजकीय क्षेत्रात जहाल तोंडाचे, निधड्या छातीचे आणि पोलादी पिळाचे नेते म्हणून प्रसिद्ध, परंतु ते स्वतःच्या सांसारिक जीवनातले आघात मात्र सोसू शकले नाहीत.
बाबासाहेबांनी आपल्या ज्येष्ठ मुलाचे यशवंत हेच नाव का ठेवले होते हे सुद्धा समजून घेतले पाहिजे. क्रांतिबा फुलेंच्या मुलाचं नाव यशवंत होते. शाहू महाराजांचे नाव सुद्धा यशवंत घाटगे होते. ज्योतिबा फुले व शाहू महाराज यांच्या आदर्शानुसार आपल्या ज्येष्ठ मुलाचे नाव बाबासाहेबांनी यशवंत ठेवले असे म्हटले जाते. बाबासाहेबांना सुरुवातीला बाबा म्हटले जात होते आदराने, नंतर बाबासाहेब असे म्हटले जाऊ लागले. बाबासाहेबांचा ज्येष्ठ मुलगा यशवंत लहान होता तेव्हा भैया म्हटले जात होते, मोठा झाल्यानंतर भैयासाहेब म्हटले जाऊ लागले. ही चळवळीतली परंपरा आहे. लोक लाडाने व प्रेमाने भैयासाहेब म्हणतात. पुढील मुद्द्यांचा आढावा आपण इथे घेणार आहोत. त्यातला पहिला मुद्दा असेल की पत्रकार bhaiyasaheb ambedkar, दुसरा मुद्दा त्यांचा विवाह, तिसरा मुद्दा की भैयासाहेबांनी प्रथम निवडणुकीला दिलेला नकार, त्यानंतर भैयासाहेब कामगार नेते, आमदार, रिपब्लिकन नेते, भूमिहीन सत्याग्रह, चैत्यभूमीचे शिल्पकार, बौद्धाचार्यांचे जनक, भीमज्योतीचे पुरस्कर्ते, महाडच्या क्रांतिस्तंभाचे निर्माते, स्मारके व पुतळे यांची निर्मिती, सिमेंट फॅक्टरी व प्रिंटिंग व्यवसाय, बाबासाहेबांचे कार्य व व्यक्तिमत्वाप्रती सतत दक्ष, त्यानंतर बौद्ध नेते, लोकनेते अशा विविध भूमिकेत भैयासाहेबांनी आपल्या आयुष्यात कार्य केले आहे. या कार्यक्षेत्राच्या कालखंडावर नजर टाकली तर असे लक्षात येते की भैयासाहेबांचे सार्वजनिक जीवन हे एकोणीसशे बेचाळीस सालापासून सुरू झाले ही वस्तुस्थिती आहे. परंतु असे असले तरी खऱ्या अर्थाने त्यांचे सार्वजनिक जीवन हे बाबासाहेबांच्या महापरिनिर्वाणानंतरच गतिमान व विकसित झाल्याचे आढळते. त्यांच्या या कार्याचा संक्षिप्त आढावा इथे आपण घेणार आहोत. त्यातील पहिला मुद्दा आहे की पत्रकारिता. चळवळीसाठी भैयासाहेबांनी जे योगदान केले त्यात पत्रकारितेपासून सुरुवात केली आहे. बाबासाहेबांनी पहिले मूक नायक काढले तेव्हा त्यांचा स्वतःचा छापखाना नव्हता, परंतु बहिष्कृत भारताचे वेळी स्वतः बाबासाहेबांनी छापखाना टाकला होता. एकोणीसशे सत्तावीस सालापासून बाबासाहेबांचा छापखाना स्वतःचा सुरू झाला होता. एकोणीसशे सत्तावीस ते बेचाळीस या काळात बाबासाहेबांनी स्वतः लक्ष दिले होते. एकोणीसशे बेचाळीस साली बाबासाहेबांची मजूर मंत्री म्हणून ब्रिटिशांच्या व्हाईसराय कौन्सिलमध्ये त्यांची वर्णी लागली होती. एकोणीसशे बेचाळीस ते छप्पन त्यांचा मुक्काम दिल्लीलाच राहिला. त्यानंतर त्यांचे खूप व्यस्त कार्यक्रम होते. त्यांना मुंबईतील कामाकडे आणि विशेषतः प्रेसकडे लक्ष देणे शक्यच नव्हते. यावेळी भैयासाहेबांनी वयाच्या सव्वीसाव्या वर्षी भारतभूषण प्रिंटिंग प्रेसमध्ये लक्ष घालायला सुरुवात केली. ते प्रेसचे सर्व काम करायला लागले. नंतर संपादकीयही स्वतःच बघायचे.
वितरणाची ही जबाबदारी सांभाळत होते. हे काम त्यांनी शेवटपर्यंत केले. शेवटच्या काळात म्हणजे एकोणीसशे छप्पन नंतर त्यांनी धम्मयान काढले. धार्मिक गोष्टी धम्मयानातून लोकांना दिल्या. धम्मयान फक्त धार्मिक विषयासाठी व इतर विषयासाठी जनता व प्रबुद्ध भारत होते. एकोणीसशे सदुसष्ट अडुसष्टचे अंक त्यांनी कलरमध्ये काढले होते. भैयासाहेबांनी बाबासाहेबांची पत्रकारितेची चळवळ शेवटपर्यंत चालवली. तसेच धार्मिक चळवळ धम्मयानाच्या माध्यमातून शेवटपर्यंत चालवली होती. बाबासाहेबांची पत्रकारितेची चळवळ बंद पडू नये याची त्यांनी शेवटपर्यंत काळजी घेतली होती. भैयासाहेबांच्या पत-, पर-, पत्रकारितेवर फारसा कोणी प्रकाश टाकलेला नाही किंवा त्याची कोणी नोंदही घेतलेली दिसत नाही. भैयासाहेबांच्या पत्रकारितेवर औरंगाबादच्या दोन विद्यार्थ्यांनी पीएच डी केली आहे. तसेच जवी पवार यांनी थोडेसे लेखन केले आहे. विविध लेखकांनी लिहिलेल्या लेखांच्या संकल्पनाचा ग्रंथसुद्धा छापलेला आहे. पुढचा मुद्दा आहे बौद्ध पद्धतीने त्यांचा झालेला विवाह. एकोणीस एप्रिल एकोणीसशे त्रेपन्न रोजी वयाच्या एक्केचाळीसाव्या वर्षी यशवंतराव व मीराताई यांचा विवाह झाला. हा विवाह बौद्ध पद्धतीने परळच्या आर्यभट्ट शाळेत संपन्न झाला. यावेळी बाबासाहेबांनी बौद्ध धम्माची दीक्षाही घेतली नव्हती, तरीही भैयासाहेबांनी धम्मदीक्षेच्या अगोदर तीन वर्ष आपला विवाह बौद्ध पद्धतीने केला. ही विशेष उल्लेखनीय घटना आहे. बौद्ध असल्यामुळे निवडणुकीचे भैयासाहेबांनी तिकीट नाकारले. त्याच्या संदर्भातला अतिशय महत्त्वाचा प्रसंग आहे तो असा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या महापरिनिर्वाणानंतर भैयासाहेबांच्या सार्वजनिक जीवनात पहिलाच प्रसंग एकोणीसशे सत्तावन्न सालच्या निवडणुकांचा येतो. ही निवडणूक लढण्यासाठी त्यांना आग्रह होत होता, तरी त्यांनी तात्विक कारणास्तव ती लढण्याचे नाकारले. त्याचे स्पष्टीकरण असे की एकोणीसशे बावन्न मध्ये बाबासाहेब दादर मतदारसंघातून निवडणूक हारले होते. त्यानंतर एकोणीसशे सत्तावन्नच्या निवडणुकीत त्याच मतदारसंघातून म्हणजे त्याच दादर मतदारसंघातून भैयासाहेबांना लोकसभेचे तिकीट देऊ केले होते. हे युतीचे तिकीट होते. भैयासाहेबांनी हे तिकीट नाकारले होते. याचे कारण खूप महत्त्वाचे आहे. एकोणीसशे बावन्न साली बाबासाहेब लढले तो बाबासाहेबांचा दादर मतदारसंघ अनुसूचित जातीसाठी आरक्षित होता आणि एकोणीसशे सत्तावन्न सालीही हा दादर मतदारसंघ अनुसूचित जातीसाठी आरक्षितच होता. मतदार तोच मतदारसंघ तोच असला तरी भैयासाहेबांची ओळख मात्र एकोणीसशे सत्तावन्न साली तीच राहिली नव्हती.
भैयासाहेबांनी एकोणीसशे छप्पन्न साली धम्मदीक्षा घेतली होती. एकोणीसशे सत्तावन्न सालच्या निवडणुकीवेळी भैयासाहेब अनुसूचित जातीचे न राहता बौद्ध झाले होते. त्यांनी जाहीर केले की मी अनुसूचित जातीचा नाही, माझा अनुसूचित जातीशी काही संबंध नाही, बौद्धांचा संविधानिक दर्जा धार्मिक अल्पसंख्याक आहे, त्यामुळे मी अनुसूचित जातीला आरक्षित असलेल्या मतदारसंघातून निवडणूक लढणार नाही. भैयासाहेबांनी तिकीट नाकारल्यानंतर त्यांच्याऐवजी त्यावेळी माने यांना तिकीट देण्यात आले व माने प्रचंड मताने निवडून सुद्धा आले होते. बाबासाहेबांनी चौदा ऑक्टोबरच्या दीक्षेनंतर जाहीर केले होते की मी माझा अनुसूचित जातीशी काहीही संबंध नाही, तसेच शेड्यूल कास्ट फेडरेशनशीही संबंध नसल्याचे जाहीर केले होते. यापुढे मी फक्त बौद्ध आहे असा दावा केला होता. हीच भूमिका भैयासाहेबांनी बाबासाहेबांच्या महापरिनिर्वाणानंतर ठेवली होती. जरी डॉक्टर बाबासाहेब जरी डॉक्टर babasaheb ambedkar आणि त्यांचे पुत्र bhaiyasaheb ambedkar या दोघांनीही चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पनच्या धम्मदीक्षेनंतर अनुसूचित जात ही आपली ओळख नाकारली होती, तरी त्यांना मानणाऱ्या अनुयायांनी मात्र अनुसूचित जातीची ओळख नाकारण्याचे अनुकरण केले नाही, हे वास्तव आहे. धम्मदीक्षेनंतर अडुसष्ट वर्षांनी याबाबतची परिस्थिती पाहिली तर आजही सर्वजण अनुसूचित जातीचा दाखला काढून <clears throat> अनुसूचित जातीचा संविधानिक दर्जा स्वीकारतात आणि बौद्ध म्हणून मिळणारा अल्पसंख्याक दर्जा नाकारतात, हे वास्तव आहे. खरे तर सर्व बौद्ध बांधवांनी बाबासाहेबांचा आणि भैयासाहेबांचा हा आदर्श <clears throat> घेतला पाहिजे. त्यांच्या या भूमिकेचा प्रचार प्रसार खूप झाला पाहिजे असे आम्हाला वाटते. बाबासाहेबांची आणि भैयासाहेबांची ही भूमिका खूप महत्त्वाची होती, आहे व राहील. अनुयायी याकडे दुर्लक्ष किती काळ करणार यावर संपूर्ण समाजाला केव्हा ना केव्हा तरी निर्णय हा घ्यावा लागणार आहे. एकोणीसशे साठ साली भैयासाहेब आमदार होतात आणि ही सहा वर्षाची कारकीर्द आहे, त्याच्याबद्दल थोडक्यात माहिती. एकोणीसशे सत्तावन्न सालच्या निवडणुकीचे तिकीट नाकारल्यानंतर पक्षाने भैयासाहेबांना विधानसभे विधान परिषदेचे तिकीट दिले. एकोणीसशे साठ साली भैयासाहेबांनी विधान परिषदेची निवडणूक लढवली होती. त्यांना दादासाहेब गायकवाडांनी उभे केले होते. त्यांच्या विरोधात दादासाहेब रुपवते उभे होते. भैयासाहेब या निवडणुकीत विजयी झाले होते. एकोणीसशे साठ ते एकोणीसशे सहासष्ट ही सहा वर्ष त्यांनी आमदार म्हणून कार्य केलं. तेव्हापासून त्यांचे धार्मिक आणि राजकीय कार्य एकत्रच चालू होते. ते आर पी आयचे मुंबईचे अध्यक्ष झाले होते. भैयासाहेबांच्या परिनिर्वाणानंतर एकोणीसशे सत्याहत्तर साली आदरणीय मीराताईंनी अध्यक्षपदाची सूत्र हाती घेतली. तेव्हापासून मात्र राजकीय आणि धार्मिक चळवळ जी एकत्रच सुरू होती ती वेगळी करण्यात आली. भैयासाहेबांच्या पर्यंत राजकीय आणि धार्मिक चळवळ एकत्रच सुरू होती.
जवी पवार यांनी भैयासाहेबांची आमदारकीच्या काळातील जी भाषणे होती त्यांचे पुस्तक प्रकाशित केले आहे. भैयासाहेबांनी स्कॉलरशिपचा प्रश्न उचलला होता. स्कॉलरशिप अभावी कॉलेजमध्ये विद्यार्थी गळतीची म्हणजेच ड्रॉपआउटची संख्या वाढण्याची भीती होती. बाबासाहेबांनी निर्माण केलेल्या कॉलेजच्या विद्यार्थ्यांशी ते सतत बोलत होते, त्यामुळे विद्यार्थ्यांचे प्रश्न विधान परिषद ते सातत्याने मांडत होते. पंजाब आणि मुंबईतून लढवलेल्या निवडणुकीबद्दल भैयासाहेबांनी नंतरच्या काळात दोन निवडणुका लढल्या, परंतु त्यात त्यांना यश आले नव्हते. भैयासाहेबांनी पंजाबमध्ये जालंधर मतदारसंघातून लोकसभेची निवडणूक लढवली होती. तेथे फक्त दहा हजार मतांनी त्यांचा पराभव झाला होता व शेवटच्या काळात मुंबईतून निवडणूक लढवली होती, जिथे सहा लाख मतदान होते तिथे फक्त तेवीस हजार मतदान त्यांना झाले होते. मुंबई म्युनिसिपल कामगार संघटनेचं नेतृत्व त्यांच्याकडे येतं. त्याबद्दल बाबासाहेबांनी ज्या ज्या संघटना काढल्या त्याच संघटना पुढे घेऊन जावे हे भैयासाहेबांच्या जीवनाचे घोषवाक्य होते. पहिली संघटना मुंबई म्युनिसिपल कामगार संघटना एकोणीसशे अडतीस साली बाबासाहेबांनी स्थापन केली होती. यामध्ये कोकणी लोक जास्तीत जास्त प्रमाणात कार्यरत होते. एकोणीसशे बेचाळीस साली बाबासाहेब दिल्लीला गेल्यानंतर ती संघटना कशी तरी चालू होती. बाबासाहेबांच्या महापरिनिर्वाणानंतर एकोणीसशे साठच्या दरम्यान भैयासाहेब या संघटनेचे अध्यक्ष झाले. त्यांनी कामगारांचे प्रश्न सोडवण्यास सुरुवात केली. त्यांनी कामगारांचा पगार वाढवला, यासाठी संप केला होता. आज देखील या संघटनेचे अध्यक्ष श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर आहेत. रिपब्लिकन पक्षाचे मुंबई अध्यक्ष आणि भूमिहीनांचा सत्याग्रह याबद्दलची थोडक्यात माहिती. त्या काळी आर पी I पक्ष देशभर कार्यरत होता. देशभरात या पक्षाचा दबदबा होता. भूमिहीनांच्या सत्याग्रहामध्ये देशभरातून एक लाख चव्वेचाळीस हजार सातशे लोक जेलमध्ये गेले होते. एकोणीसशे पासष्टला आंदोलन मागे घेतले गेले. या सत्याग्रहात मुंबईचं नेतृत्व त्यावेळी भैयासाहेबांच्याकडे होते. भैयासाहेब आर पी I मुंबईचे अध्यक्ष होते. N M Kamble secretary, Sumant Gaikwad, R G Ruke अशी एकूण तरुण मंडळी होती. भैयासाहेब मुंबई व ठाणे जिल्ह्यातील वस्त्यात फिरले. लोकांना या सत्याग्रहात उतरवण्यासाठी त्यांनी खूप मेहनत घेतली होती. पक्षाला मुंबईतून एवढा प्रतिसाद मिळेल की नाही असे वाटत असताना भैयासाहेबाच्या सूक्ष्म सक्षम नेतृत्वाखाली वीस हजार पेक्षा जास्त लोकांनी मुंबईत अटक करून घेतली होती. जेल कमी पडले. सर्व राज्यांचा अहवाल प्रधानमंत्री लाल बहादूर शास्त्री यांना गेल्यानंतर त्यांनी पक्ष नेतृत्वाला बोलणी करण्यासाठी निमंत्रण पाठवले होते. तीस जानेवारी एकोणीसशे पासष्ट साली सर्व नेते मंडळी भेटायला गेली. मागण्या होत्या: एक, पडीक जमीन आम्हाला द्याव्यात. दोन, डॉक्टर आंबेडकरांचे तैलचित्र संसदेत लावावे. तीन, केंद्रात बौद्धांना सवलती द्याव्यात. आरक्षणाच्या विषयावर निर्णय झाला नाही, परंतु इतर मागण्यांचा विचार मात्र यावेळी झाला. आर पी आयसाठी एकोणीसशे चौसष्टचा सत्याग्रह हा मैलाचा दगड होता.
ऐतिहासिक भीमज्योत याचं स्पष्टीकरण पाहूया. चैत्यभूमीचे शिल्प साकारण्यासाठी घेतलेले परिश्रम हा भैयासाहेबांच्या कर्तृत्वाचा अत्युच्च बिंदू आहे. चैत्यभूमी स्मृतिग्रंथामध्ये लिहिले आहे की एकोणीसशे सहासष्ट सालापर्यंत चैत्यभूमीवर कोणत्याही प्रकारचे बांधकाम झालेले नव्हते. मात्र ज्या ठिकाणी बाबासाहेबांचा अंतिम संस्कार झाला त्या ठिकाणी लोक यायचे, नतमस्तक व्हायचे. त्या काळातील आठवण सांगताना मीराताईंनी सांगितलं आहे की आम्ही सहा डिसेंबरला भगवान बुद्ध व बाबासाहेबांचे फोटो घेऊन जायचो व बाबासाहेबांना आदरांजली देऊन बुद्धवंदना करायचो व कार्यक्रम आटोपल्यावर फोटो घेऊन परत यायचो. काही काळानंतर त्या ठिकाणी बांबूचे एक कौलारू शेड तयार करण्यात आले होते. तिथे एक कायमस्वरूपी स्मारक व्हावे अशी सर्वांचीच इच्छा होती. एकोणीसशे सहासष्ट हे बाबासाहेबांचे अमृत महोत्सवी वर्ष होते. त्यावर्षी बाबासाहेबांची पंच्याहत्तरवी जयंती होती. त्या निमित्ताने चैत्यभूमीवर स्मारक बांधण्यात यावे यावर चर्चा करण्यासाठी बैठक घेण्यात आली. या ठिकाणी असा निर्णय म्हणजे या बैठकीत असा निर्णय घेण्यात आला की स्मारक बांधणीसाठी लागणारा निधी उभारण्यासाठी महू ते चैत्यभूमी भीमज्योत काढण्यात यावी आणि या विचारावर सर्वांचेच एकमत झाले. या ठरावानुसार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या अमृत महोत्सवी वर्षात महू ते मुंबई अशी भीमज्योत काढण्यात आली होती. एकोणीसशे सहासष्ट साली भैयासाहेबांनी ही भीमज्योत काढली होती. ही ज्योत मी सारा भारत बौद्धमय करीन ही बाबासाहेबांची संकल्पना घेऊन त्यांनी काम सुरू केले होते. महू ते चैत्यभूमीपर्यंत भीमज्योत कार्यरत झाली. महू, इंदोर, नागपूर, जळगाव, औरंगाबाद, पुणे, महाबळेश्वर, वाई, महाड, पोलादपूर, माणगाव, ठाणे, मुलुंड ही हा भीमज्योतीचा मार्ग होता. भीमज्योतीची तयारी म्हणून भैयासाहेबांनी पुणे येथून एक मिलिटरीची जुनी जीप विकत घेतली होती. तिची डागडुजी केली. जीपला जोडण्यासाठी एक छोटीशी गाडी घेतली. भीमज्योतीचा आकार कमळाच्या आकाराप्रमाणे केला होता. आठ पाने कमळाची होती. वरळीच्या अय्या सुतार यांनी भीमज्योत बनवली होती. तिला लाकडाची मूठ लावली. भीमज्योतीचा महू ते मुंबई हा एकवीस दिवसाचा प्रवास झाला होता. भीमज्योतीच्या प्रवासात ड्रायव्हर थकल्यानंतर भैयासाहेब स्वतः गाडी चालवत असत. Sumant Gaikwad, R G Ruke, Gamre, N M Kamble हे बरोबर होते. चौदा एप्रिलला भीमज्योत मुंबईला पोहोचली. या भीमज्योतीला महाराष्ट्रात अतिशय चांगला प्रतिसाद मिळाला. मुंबईचे महापौरांनी मुलुंडच्या चेक नाक्यावर या भीमज्योतीचं स्वागत केले. पुणे येथे महापौरांनी स्वागत केले. स्वागताच्या कमानी उभारल्या होत्या. भीमज्योत काढण्यापाठीमागे चैत्यभूमीच्या कामासाठी लागणारा पैसा गोळा करणे हा उद्देश होता. या व्यतिरिक्त तीन चार उद्देश होते. त्यातला पहिला, समाजात चेतना निर्माण करणे.
दुसरा, सरकारी कार्यालयात बाबासाहेबांचा फोटो लावणे आणि तिसरा, भारत सरकारला निवेदन देऊन पोस्टाचे तिकीट काढायला सांगणे. स्मरणिका काढावी. या स्मरणिकेत बाबासाहेबांची पंच्याहत्तर निवडक भाषणे छापावीत. चौदा एप्रिलला चैत्यभूमीवर मोठी सभा झाली. दादासाहेब गायकवाड, बी पी मौर्या होते. हजारोच्या संख्येने लोक जमले होते. जो फंड मिळाला त्यातून चैत्यभूमीचे काम एकोणीसशे सहासष्ट साली भैयासाहेबांनी पूर्ण केले. भीमज्योतीच्या माध्यमातून चैत्यभूमीचे मोठे ऐतिहासिक काम केले आहे. मुलाने वडिलांची चळवळ कशी गतिमान केली याचं हे उदाहरण आहे. बाबासाहेबांची बरीचशी स्मारके त्यांनी बनवली. भैयासाहेबांना काही लोकांनी चैत्यभूमी उभारण्यासाठी विरोध सुद्धा केला होता म्हणे. दुसरीकडे स्मारक उभारू अशी भूमिका घेतली होती, पण दुसरीकडे स्मारक बांधण्यासाठी पैसा गोळा करायला सुरुवातही काही लोकांनी केली होती. भैयासाहेबांनी विरोधाला जुमानले नाही. सरकारशी भांडण करत करत ती जागा मात्र मिळवलीच. आज तिचे स्वरूप मोठे झाले आहे. अर्ध्या एकरामध्ये चैत्यभूमी वसली आहे. महापरिनिर्वाणानंतर दहा वर्षांनी काढलेल्या भीमज्योत यात्रेमुळे समाजात नवचैतन्य निर्माण झाले होते. चैत्यभूमीला आजचे जे भव्य दिव्य स्वरूप प्राप्त झाले आहे ते या एकवीस दिवसाच्या भीमज्योत उपक्रमाचे फलित आहे. भारतीय बौद्ध महासभेचे राष्ट्रीय अध्यक्ष आणि बौद्धाचार्याचे जनक याचं स्पष्टीकरण आपण थोडक्यात पाहूया. एकोणीसशे सदुसष्ट मध्ये धम्मचक्र प्रवर्तन दिनी स्वतः bhaiyasaheb ambedkar यांनी श्रामणेरची दीक्षा घेतली. या काळात ते चैत्यभूमीतच राहिले. श्रामणेर दीक्षित त्यांचं नाव महाकश्यप पंडित होते. आरपीआयचे नेते त्यावेळी धम्म चळवळीला दुय्यम मानत होते. धम्म चळवळ बाबासाहेबांच्या नंतर कोणी करावी यासाठी नागपूरमध्ये बैठक होऊन तिथे भारतीय बौद्ध महासभेचे अध्यक्षपद भैयासाहेबाकडे देण्यात आले होते. सर्वांनी मिळून हा निर्णय नागपूरमध्ये घेतला होता. धम्मक्रांतीचा विषय भैयासाहेबाकडे सोपवण्यात आला. भैयासाहेबांनी हे काम आनंदाने स्वीकारले. तेव्हापासून भैयासाहेबांनी रात्रंदिवस धम्माच्या कार्याला वाहून घेतले होते. एकोणीसशे अडुसष्ट साली त्यांनी भारतीय बौद्ध महासभेचे पहिले अधिवेशन आयोजित केले. बौद्ध जीवन संस्कार पाठ तयार करण्यासाठी समिती नेमली होती. या अधिवेशनात हा संस्कार पाठ स्वीकारण्यात आला. एकोणीसशे अडुसष्ट नंतर त्यांनी आपल्या संस्थेत बौद्धाचार्य प्रथा सुरू केली. त्यांनी भारतीय बौद्ध महासभेत बौद्धाचार्य हे पद निर्माण केले, म्हणून त्यांना बौद्धाचार्याचे जनक म्हणतात. क्रांतिस्तंभ, रस्त्यांची नावं, स्मारकं व पुतळे यांची निर्मितीमध्ये भैयासाहेबांचा फार मोठं योगदान आहे. त्याच्याबद्दलचं थोडक्यात स्पष्टीकरण आपण पाहूया.
भैयासाहेबांनी बाबासाहेबांचे पुतळे बसवण्यासाठी खूप प्रयत्न केले आहेत. चेंबूर येथील पुतळा, कफ परेड येथील पुतळा, मंत्रालयासमोरील पुतळा तसेच संसदेतील पुतळा पुतळा समितीचे ते अध्यक्ष होते. पुण्याचा पुतळा सुद्धा, अशी विविध स्मारके व पुतळा पुतळे त्यांनी बसवले आहेत. महाडचा क्रांतिस्तंभ व पुतळा एकोणीसशे पंच्याहत्तर साली भैयासाहेबांनी उभा केला. क्रांतिस्तंभासाठी लागणारी जागा भैयासाहेबांनी विकत घेतली होती. नंतर ती जागा पीई सोसायटीकडे सुपूर्द केली. रस्त्यांना जी नावे मिळाली आहेत ती सुद्धा भैयासाहेबांमुळेच मिळाली आहेत. सिमेंट फॅक्टरी व प्रिंटिंग प्रेसचा व्यवसाय केला, त्याबद्दल थोडक्यामध्ये. भारतभूषण प्रिंटिंग प्रेस सुरू केली. पुढे तिचे नाव बदलून बुद्धभूषण प्रिंटिंग प्रेस असे केले. जनता व नंतर त्याचे नाव बदलून प्रबुद्ध भारत याचे व्यवस्थापन स्वतःच केले. थॉट्स ऑन पाकिस्तान, जाती व्यवस्था निर्मूलनाची दुसरी आवृत्ती, फेडरेशन व्हर्सेस फ्रीडम हे ग्रंथ छापले. माझा मुलगा सोन्यासारखा आहे, हे बाबासाहेबांचं वाक्य आहे बरं का. माझा मुलगा सोन्यासारखा आहे असे बाबासाहेब म्हणत. त्यांची बाबासाहेब काळजी घेत होते. त्याला सिमेंटची फॅक्टरी टाकून दिली होती. नंतर प्रिंटिंग प्रेस चालवायला दिली होती. खार मुंबई येथे बाबासाहेबांनी दोन बंगले विकत घेतले होते, एक यशवंतला आणि दुसरा मुकुंदला. त्यामुळे बाबासाहेब आपल्या मुलांची किती काळजी घेत होते हे यावरून लक्षात येते. बाबासाहेबांच्या कार्यात आणि व्यक्तिमत्वासाठी भैयासाहेब कायमस्वरूपी सतर्क आणि दक्ष राहत होते, त्याबद्दलचं थोडक्यामध्ये. बाबासाहेबांच्या व्यक्तिमत्वाला व कार्याला कसलाही आणि चुकूनही धक्का लागणार नाही यासाठी भैयासाहेब सतत दक्ष राहिले. भैयासाहेबांनी बाबासाहेबांच्या व्यक्तिमत्वाला आणि विचारांना कुठेही धक्का लागणार नाही याची आयुष्यभर काळजी घेतली. त्यांनी खूप धम्मपरिषदा आयोजित केल्या, धर्मांतर दीक्षेचे कार्यक्रम खूप केले. आरपीआयचा गट काढला नाही, कारण कंसात आंबेडकर लिहावे लागेल ते योग्य नसल्याचे त्यांनी म्हटले. आरपीआय बाबतच्या भूमिकेतून भैयासाहेब किती उदार अंतकरणाचे आणि समंजस होते हेही आपल्या लक्षात येते. <clears throat> सर्व वरील मुद्द्यांचा आपण एकत्रित आढावा घेतल्यास आपल्या लक्षात येईल की बौद्ध समाजाच्या सवलती आणि बौद्ध धम्माचा प्रचार आणि प्रसार यासाठी आयुष्यभर बाबासाहेबांनी खूप संघर्ष केला आहे. प्रधानमंत्री मोरारजी देसाई यांना बौद्धांच्या सवलतीवरून खूप सुनावले होते. चैत्यभूमीची निर्मिती हे त्यांनी ऐतिहासिक व अजरामर काम केलं आहे. थायलंड, सिंगापूर विविध बौद्ध देशात ते गेले होते. बाबासाहेबांची बौद्ध धम्माची भूमिका ते सातत्याने मांडत होते. भैयासाहेब बाबासाहेबांच्या विचारावर आयुष्यभर चालले. ते आरपीआयचे मुंबईचे अध्यक्ष झाले तेव्हा त्यांनी भूमिहीनांचा सत्याग्रह लढला होता. हा सत्याग्रह दादासाहेबांच्या नेतृत्वाखाली होता. लाखो लोक त्यांच्या सांगण्यावरून जेलमध्ये गेले होते. आमदार म्हणून उल्लेखनीय कामगिरी त्यांनी केलेली आहे. अशा भैयासाहेबांचं सतरा सप्टेंबर एकोणीसशे सत्याहत्तरमध्ये निधन झालं.
सूर्यपुत्र यशवंतराव उर्फ भैयासाहेब आंबेडकर यांच्या जीवन कार्याचा आढावा घेतल्यानंतर असं लक्षात येते की त्यांचा जीवन प्रवास संघर्षमय आहे. मात्र या संघर्षमय जीवनाचे कार्य मात्र अतिशय प्रेरणादायी आहे. त्यांच्या कार्यावर जेवढी चर्चा, प्रचार व लेखन होणं आवश्यक आहे तेवढं झालेलं नाही. ही बाब बौद्ध अनुयायांनी लक्षात घेतली पाहिजे. आपण सूर्यपुत्र यशवंतराव उर्फ भैयासाहेब आंबेडकर यांच्या जीवन कार्याची माहिती शांतपणे ऐकली व पाहिली त्याबद्दल आपणा सर्वांचं मनपूर्वक आभार मानतो. ही माहिती जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवावी ही विनंती करतो आणि पुन्हा एकदा सूर्यपुत्र यशवंतराव उर्फ भैयासाहेब आंबेडकर यांना शतकोत्तर बाराव्या जयंती उत्सवानिमित्ताने विनम्र अभिवादन करतो. धन्यवाद. जय भीम, जय अशोक, जय बुद्ध, जय भारत. सूर्यपुत्र यशवंतराव उर्फ भैयासाहेब आंबेडकरांचे विचार, कार्य चिरायू होवो. धन्यवाद.